हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. तर आज आहे गुरुवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर माझा चहा नाश्ता वगैरे सगळं झाले. नऊ वाजले सकाळच्या. गौरी ट्युशनला गेले. सर्व काही सकाळची कामं आवरलेत. आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे मी मेथीचे पराठे. काल मिस्टरांनी छान अशी फ्रेश मेथी घेऊन आले होते. खूप छान कवळी कवळी होती, म्हणून आज मेथीचे पराठे बनवायचेत. जास्तीची बडबड न करता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तरी व्हिडिओ कंटिन्यू करा. मेथीचे पराठे बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथं काढून घेतले. जसं की आहे लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि जिरं. ह्याची बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. थोडंसं त्याच्यामध्ये धणा पावडर आणि हळद पण टाकायची. आणि ही स्वच्छ अशी मेथी निवडून बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतले. आणि इथं कणिक घेतले मी तीन वाट्या. आमच्या तिघांच्या हिशोबानं करते मी. तीन वाट्या कणिक घेतले, एक वाटी मेथीची भाजी घेतले आणि अर्धी वाटी बेसन टाकले आणि चवीपुरतं मीठ. चला तर मग आपण बनवूया मेथीचे पराठे. पहिलं तर ही मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहे. मिरची कमी तिखट आहे म्हणून मी एवढं घेतलं. मिरची जर तिखट तुम्हाला जास्त आवडत असेल तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. तर मी मिक्सरला छान असे फिरून घेतले. माझ्याकडे आलं नव्हतं, तुम्ही आलं आणि कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, ते दोन्ही पण माझ्याकडे नाही आहे असं. तर कणिक वगैरे सगळी अशी छान अशी मिक्स करून घ्यायची पहिला, कणिक आणि बेसन. तर मी इथं ओवासुद्धा घेतलाय, हातावर चोळून घेतलाय. ओव्याने खूप छान चवसुद्धा येते आणि पचायलासुद्धा छान असतं ते. ओवा हलकं जातं, पचन आपल्याला छान होतं. चवीपुरतं मीठ टाकायचं, स्वच्छ धुतलेली भाजीसुद्धा टाकायची. एकदम पाणी भस्कन नाही वतायचं, कारण भाजीतसुद्धा पाणी असतं धुतल्यामुळे. ते भाजी सगळी चोळून चोळून पिठाला सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं. थोडंसं हळूहळू पाणी टाकत जसं लागेल तसं पाणी टाकून पीठ आपलं घट्टसर मळून घ्यायचं. खूप छान होते. आणि आमची गौरीना भे मेथीची भाजी अजिबात खात नाही, तिला अजिबात आवडत नाही. म्हणून मी म्हटलं की आज भाजी न करता पराठे करूयात, म्हणजे तिच्या पण पोटात जाईल, तिनं पण भाजी खाल्ली जाईल आणि नवीन काहीतरी वेगळं होईल. म्हणून मी छान असेच पराठं बनवायचे म्हणून ठरवलं. तर ही छान असं पीठ मळून घेतलं मी आणि तेल लावून दहा मिनटं मुरू द्यायचं आणि मग नंतर लाटायला घ्यायचं. तसंच मी सुद्धा केलं होतं, तेल लावून दहा मिनटं ठेवलं होतं, नंतर लाटून घेतले सर्व पराठे मी. आणि आम्हाला दह्यासोबत खायला आवडतात. तुम्हाला कशासोबत खायला आवडतात पराठे? जसं की सॉस आहे आणि दही, आम्ही दह्यासोबत खातो. तर मस्त असे पराठा खरपूस मंद गॅसवर भाजायचा. तुम्ही तेल, तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता, पण मी आज लावलेलं आहे तेल. आणि आपले पराठे खायला रेडी झालेत आणि मिस्टरांना दिले, ते त्यांना खूप खूप आवडले. आणि मेन म्हणजे गौरीनं सुद्धा खाल्ले आणि मी समाधानी झाले. मला खूप खूप भारी वाटलं, कारण ती कधीच मेथीची भाजी नाही खात.
हॅलो, परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर मी देवपूजा करायची म्हणून छान अशी साडी नेसलेली आहे आज. आणि आज आहे गुरुवार, तर मला आजच्यापासून स्वामीचरित्र सारामृतचं ग्रंथाचं पारायण करायचं आहे. खरं तर मी गेल्या गुरुवारपासूनच करणार होते, पण ते काय नाही जमलं, म्हणून आजपासून करते. आज पण गुरुवार आहे. दत्त जयंतीपर्यंत जेवढी होतील तेवढी मी करणार आहे. तर खूप सुंदर अशी देवपूजा झाली होती. आज गुरुवार होता, तर छान असं महाराजांना अभिषेक वगैरे घालून घेतला होता मी. आणि आज काय पंचामृतांना अभिषेक घातला नव्हता, साध्या पाण्याचाच होता, कारण माझ्या लक्षातच नाही, मी दूधच तापवायला ठेवलं, त्याच्यामुळं मी नाही ब आज पंचामृत केलं, साध्या पाण्याने अभिषेक घातला. आणि प्रत्येक गुरुवारी पिवळंच वस्त्र का घालायचं म्हणलं की आज थोडंसं वेगळं घालूया, म्हणून मी लाल कलरचं महाराजांना वस्त्र घातले आणि पिवळी फुलं वाहिलेत, पिवळी फुलं होती माझ्याकडं. आणि खूप छान अशी पूजा झाली. आणि खरं तर सगळ्यांनी एकवीस दिवसाचं स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण सुरू केलं असेल, पण माझं तसं नाही झालं, कारण मला बहिणीच्या लग्नासाठी गावाला जावं यावं लागणार होतं. मग ते मध्येच खंड पडला असता, मग ते म्हणलं की जाऊ दे, आपण जेवढी होईल तेवढी करूया, असं काही नाही. आणि छान असं मग मी आजपासून स्वामीचरित्र सारामृतला सुरुवात केली. माझा संकल्प असं काही नाही मनातून, पण त्यांना माहितीच आहे की मला काय हवं आहे, काय नको आहे, माझ्यासाठी काय योग्य आहे, ते स्वामी महाराजांना सर्व माहिती आहे. पण म्हणतात ना की संकल्प सोडायचा, जेणेकरून आपलं पारायण निर्विघ्नपणे पार होऊ दे, म्हणून मी तसं संकल्प वगैरे सोडला, नामस्मरण केलं छान असं. आणि पोथी वाचायला घेतली.
खरं तर ना आज मला मठात
मठातसुद्धा जायचं होतं, पण मिस्टरांना अचानक कंपनीतून फोन आला की दोन तीन तासासाठी त्यांना यावं लागेल. मग ते गेले होते कंपनीत आणि येता येता ते मठातूनच आले होते, पण माझं जाणं राहिलं असो. तर माझं वाचन वगैरे झालं.
अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता, जय देव जय देव.
मग संध्याकाळी ही आठ वाजता मी आरती करून घेतली. खरं तर साडेसहाला आरती करायची होती, पण मिस्टरांना यायला खूपच वेळ झाला. मग मी माझा आधी पहिला स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि नंतरच मी आरती करायला घेतली. आणि आज स्वयंपाकामध्ये होते बटाटा घालून मस्त अशी मसूरची भाजी केली होती, भात होता, वरण होतं, चपाती होती, दूध खीर आणि पापडसुद्धा तळले होते. तर असा सागर संगीत आज स्वयंपाक केला होता. आणि दूध खीर आज गोड स्वामी महाराजांचा आज पहिलाच दिवस पारायणचा, म्हणून मी असं छान असा स्वयंपाक केला होता. मग आम्ही नैवेद्याचं ताट तयार केलं मी आणि महाराजांना नैवेद्य दाखवून घेतला. मग आम्ही सर्वांनी जेवणं वगैरे केली.
हॅलो, आत्ताच आमचे जेवण वगैरे झालेत आणि किचन वगैरे सगळं मी आवरलं आहे. आणि तुमच्याशी एक गोष्ट मला शेअर करायची होती, ती म्हणजे की मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला माझं स्टँड तुटलं आहे आणि मी दोन दिवसांनी घेणार आहे आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करते असं सांगितलं होतं. तर आणि ते स्टँड आणलं आहे, माझी फ्रेंड आहे शीतल, तिचे मिस्टर गेले ते पिंपरीला, तर त्यांनी येताना तिथून पिंपरीतून आणलं आहे. तर हे बघा असं आहे, तर दिसतंय का हे असं, एक मिनटं मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा हे असं आहे आणि ह्याला ना रिमोटसुद्धा आहे आणि हे असं आहे, असं करून दाखवते मी, थांब. बघा हे असं आहे, खूप छान आहे, खूप छान आहे, मला खूप आवडलं. आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर दादांमुळे शक्य झालं नाही तर मला अजून पण जायला जमलं नसतं. तर thank you so much Sheetal, आणि तुझ्यामुळे मला हे स्टँड भेटलं आहे आज. आणि तर आता नवीन वस्तू आणल्यावर आपण घरात काय करतो तर तेच आता करायचं आहे. आज गुरुवार पण आहे आणि <clears throat> luckily ही स्टँड आ आलं आहे घरी, तर म्हटलं की आपण ह्याची छान अशी पूजा करूया. आज गुरुवार पण आहे आणि चला तर मग आपण आधी पूजा करून घेऊया याची छान अशी. तर स्टँडची आता मस्तपैकी पूजा करून घेतली आणि खूप आवडलं मला. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.